लक्ष ठेव.
नमस्कार मंडळी, आज मी आली आहे आपल्या उन्हाळ्यातला आवडीचा पदार्थ घेऊन, तो म्हणजे आईस्क्रीम. पण तुम्हाला त्याचं marathi नाव माहिती आहे का? ते नाव जरा अवघडच आहे बरं का. त्याचं सोपं नाव असं आहे तर मलाई. अवघड नाव काय माहिती आहे का तुम्हाला? दुग्ध शर्करा मिश्रित घनगोल. परत एकदा सांगते, लक्ष देऊ नका. दुग्ध बर्फ शर्करा मिश्रित घनगोल. ओके, हे म्हणजे आपलं आईस्क्रीम. पण जी माहिती घेण्याआधी आता पहिले करा सबस्क्राईब. giggling Channel वर जा आणि सबस्क्राईब पटकन करा माझ्या चॅनलला. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आईस्क्रीमचे वेगळे वेगळे प्रकार. त्या प्रकार आहे आपलं नेहमीच ice cream, सॉफ्ट सर्व, म्हणजेच मऊ आईस्क्रीम. आपण खातो स्कूपने किंवा कोनने. उन्हाळ्याच्या गरमीमध्ये खायला फारच छान वाटतं. आता पुढची आली kulfi, म्हणजेच popsicle. ती पण छान छान मस्त मस्त फ्लेवर्स मध्ये मिळते बरं का. आणि चोकोबार सुद्धा यातलाच प्रकार आहे बरं का. आता हे आहे शरबेट. शरबेट बरं का, सरबत नव्हे. शरबेट म्हणजे असं आईस्क्रीम जे दूध आणि एका गोड फळाने भरलेलं असतं बरं का ते. तर हे आलं आपलं सगळ्यांच्या आवडीचं योगर्ट फ्रोझन, तेच फ्रोयो. म्हणजे काय असतं माहिती का तुम्हाला? गोड चवीचं मऊ दही. त्यावर आपण वेगळे वेगळे टॉपिंग्स घेतो. आता तुम्ही सगळे फ्रोयो लँडला गेलेच असाल ना आईस्क्रीम खायला, त्यालाच म्हणता फ्रोझन योगर्ट. आता हे आले रोल्ड आईस्क्रीम, हेच रोल केलेलं आईस्क्रीम. मध्येही वेगळे वेगळे फ्लेवर्स असतात. मला आवडतात ना फ्लेवर्स. रोल्ड आईस्क्रीम ना बनवताना फार छान वाटतं बरं का बघायला. आहे सॉर्बेट. सॉर्बेट म्हणजे की मध्ये फळांचा बर्फ आणि त्याच्या रसापासून बनवलेला आईस्क्रीम म्हणजे सॉर्बेट. ही आहे mochi आईस्क्रीम. हा पदार्थ जपान देशातून आलेला आहे. आतमध्ये त्याच्या आतमधून आईस्क्रीम असते, बाहेरून दह्याच्या पिठाची कव्हर असते, स्वीट डम्पलिंग असते. हे झाले काही आईस्क्रीमचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या देशातले प्रकार. आता करा like, share, subscribe. Meet you the next video. Thank you.